या ठिकाणी मोजे जवळगाव, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड या ठिकाणची सर्व भूमिहीन शेतमजूर गायरानधारक, ज्यांच्या ताब्यामध्ये 211 गट नंबरमधली जमीन गेल्या 40 वर्षापासून आहे, कारण वडिलोपार्जित या ठिकाणी शेती करतात. या ठिकाणी जी शासनानं करार केला ग्रीन आदित्य ग्रीन नावाच्या कंपनीसोबत, त्या कंपनीच्या नावामध्ये ग्रीन आहे आणि त्या ग्रीन नावाच्या कंपनीनं या ज्या कष्ट करणाऱ्या कास्त करणारे जे शेतामधले शेतमजूर होते, ज्यांनी झाडं मोठी केली, त्या झाडाला त्या ग्रीन नावात त्या कंपनी असणाऱ्या ग्रीननं या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. प्रथमतः मी या ठिकाणी महसूल प्रशासनाचा या ठिकाणी युवा आंदोलन संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. यांचं पोझिशन 2009मध्ये असताना, कारण शासनाच्या महसूल प्रशासनाच्या पंचनाम्यामध्ये या ठिकाणी या गायरानधारकाची नोंद महसूल प्रशासनाकडे आहे. 2012मध्ये नमुना नंबर ई गावाचा जो नमुना नंबर ई आहे, त्या नमुना नंबर ईला 2012मध्ये या ठिकाणच्या गायरानधारकाची त्याच्यामध्ये या ठिकाणची जे अतिक्रमित म्हणून ह्यांच्या ताब्यात म्हणून तिथं 2012ला नोंद आहे आणि 2018मध्ये या ठिकाणी महसूल प्रशासन म्हणतंय या ठिकाणी काहीच नाही. म्हणजे या ठिकाणी जाणून बुजून या ठिकाणी या माणसांना या ठिकाणी यांच्या ताब्यातील जमीन काढण्याचा प्रशासनानं प्रयत्न केलेला आहे. मोठा आर्थिक व्यवहार करून या ठिकाणी यांना बाहेर बेदखल करण्याचं काम या ठिकाणचं शासन प्रशासन करत आहे. परंतु आम्ही या ठिकाणचे काम, आम्ही माणसासाठी काम करणारी माणसं यांना बेदखल होऊ देणार नाहीत. आणि या गायरानामध्येच महाराष्ट्र राज्याची राज्यस्तरीय गायरान हक्क परिषद आम्ही या ठिकाणी या गायरानधारकांना आयोजित केलेली आहे. 9 तारखेला या ठिकाणी गायरानधारकाची गायरान हक्क परिषद होती. तुमच्या या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून मी तमाम मराठवाड्यातल्या गायरानधारकाला विनंती करतोय, भावांनो, आज जवळ गावामधल्या लोकांचं गायरान जात आहे म्हणून जर या ठिकाणचे वाघाळचे गायरानधारक गप बसत असतील, बर्दापूरचे गायरानधारक गप बसत असतील, तर असं गाफील राहून आपल्याला जमणार नाही. म्हणून सर्व मी गायरानधारक बंधू भगिनींना मराठवाड्यातल्या विनंती करतोय, त्यांना आवाहन करतोय की 9 तारखेला जवळगावच्या गायरानधारकाने ठेवलेल्या गायरान हक्क परिषदेमध्ये आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं आणि या गायरानधारकाला विश्वास द्यावा की आम्ही तुमच्यासोबत आहोत. जोपर्यंत आपण हे करणार नाहीत तोपर्यंत इथलं प्रशासन या ठिकाणी आपली दखल घेणार नाही. आणि या मरगळ आलेल्या गायरानधारक चळवळीला जर संजीवनी द्यायची असेल, जर आमची आता एकनाथ आव्हाड जिजा गेल्याच्या नंतर जे या ठिकाणच्या महाराष्ट्रातल्या गायरानधारकाचं आंदोलन थांबलंय, जे आंदोलनाची चळवळ थांबली, त्या चळवळीला जर पुनर्जीवित आपल्याला करावं वाटत असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून जे जे गायरानावर काम करतात, त्या संघटना असतील, पक्ष असतील, त्या ज्या ज्या सेवाभावी संस्था असतील त्या सर्वांना मी आवाहन करतोय की भावांनो, बांधवांनो, चला आपण एक होऊया. खरंच आपणाला वाटतंय का की या गायरानधारकांना न्याय मिळाला पाहिजे? जर या गायरानधारकाला न्याय मिळाला पाहिजे असं जर आपणाला वाटत असेल तर मी तुम्हाला आव्हान करतोय, चला आपण सर्वजण एकत्र होऊया आणि 9 तारखेला फेब्रुवारीच्या जवळ गावामध्ये आपण गायरानासाठी आंदोलन करण्यासाठी, गायरानधारकाला न्याय देण्यासाठी व्यापक प्रमाणात मोठा विचार करून एक व्यापक अशी संघटना बांधूया. ती संघटना या गायरानधारकाची या गायरानधारकासोबत आहे आणि ती शासनाला हा या ठिकाणी मजबूर करेल की आपल्या नावावर गायरान झाले पाहिजे. याचा लढा आपण या क्रांती जी चालू केलेली आहे या ठिकाणी, या गायरानधारकाने जी क्रांती चालू केली आहे, गायरानामध्ये बसून धरणे आंदोलन ते करतायत, बैठा सत्याग्रह ते करतायत. त्या सत्याग्रह त्यांनी जर इथं जवळ गावामध्ये ते त्यांच्यासाठी करत जरी असले तो सत्याग्रह महाराष्ट्रातल्या तमाम गायरानधारकासाठीचा त्यांनी पुकारलेलं ते आंदोलन आहे. आपण बघितलंय की मराठा समाजासाठीचं जे आरक्षणाचं आंदोलन होतं, अंतरवाली सराटी जालना जिल्ह्यातलं छोटंसं गाव आहे, त्या छोट्याशा गावामध्ये मराठा आरक्षणाची लढाई चालू झाली आणि त्या लढाईनं व्यापक असे रूप घेतलं. तीच लढाई आपण त्यांचा आदर्श मराठा समाजाचा समोर ठेवून सर्व आपल्या संघटनांनी आपण एकत्र येऊया आणि जवळ गावाला आधुनिक आपली भविष्यातली गायरानधारकाची अंतरवाली सराटी आपण करूया, असं मी तुम्हाला सर्वांना आव्हान करतो. आणि या शासनाला, या प्रशासनाला आव्हान करतोय की 40 वर्ष झालं ही माणसं या ठिकाणी कष्ट करून पिकवून खात आहेत. त्या 40 वर्ष त्यांनी हे या आईप्रमाणे या जमिनीवर प्रेम केलंय, या माता म्हणून या जमिनीला सांभाळलंय. त्यांना आपण बेदखल देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, शिंदे साहेब या ठिकाणी आपण म्हणताय की मी लाडक्या बहिणीचा भाऊ आहे. ह्या लाडक्या बहिणीनं या ठिकाणी पिकवलंय. या लाडक्या बहिणी या संघर्ष यांच्याकडं तुम्ही बघा, या बहिणीच आहेत, या शेत सांभाळण्यासाठी या गायरानामध्ये धरणे आंदोलन करतायत. तर त्यांच्या वेदना, त्यांच्या भावना आपण समजून घ्या. आणि जो आदित्य ग्रीन कंपनीसोबत करार केलेला आहे, ही आदित्य ग्रीन कंपनी ही प्रायव्हेट आहे, ती सरकारची नाही, प्रायव्हेट कंपनी आहे. तर त्या कंपनीनं प्रायव्हेट कुठल्याही शेतकऱ्यासोबत करार करावा, त्यांना पैसे द्यावे, नाहीतर जमीन खरेदी करावी. परंतु सरकारी जमीन, आम्ही या भारताचे नागरिक जर असू, आम्ही या महाराष्ट्राचे जर नागरिक असू, तर या जमिनीवर आमचा अधिकार आणि हक्क आहे. तो आमचा हक्क आणि अधिकार आम्ही सोडणार नाहीत, हे सांगण्यास आम्ही या ठिकाणी सांगतोय. आणि युवा आंदोलन संघटना असेल, भीमशक्ती असेल, मानवी हक्क अभियान असेल, ह्या सर्व पुरोगामी संघटना, पक्ष, RPI असेल, या बांधवासोबत आहेत. आणि आम्ही या ग्रीन कंपनीचा हे जो त्यांनी जो या ठिकाणी प्रोजेक्ट आणला तो हाणून पाडू आणि तमाम गारणधारकांनी 9 तारखेला गारण हक्क परिषदेसाठी जवळगावला या, एवढीच विनंती तुम्हाला करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.